हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करत आहे. इकडे माझ्याकडे असं साडीचं पीस होतं, ती मी घेतलेलं आहे कट करून, बघू शकता तुम्ही. असं आहे, खूप छान आणि मस्त साडी, पैठणी साडीचं आहे हे. तर ट्रेंडिंगमध्ये आहे पैठणी, तिचं नाव नाही मला, त्याचं पीस आहे हे. खूप छान आणि मस्त आहे बघा, कलर पण खूप सुंदर आहे. म्हणजे दोन पार्ट मी असे कट करून घेतले, धागे बघा खूप निघत आहेत असे. असे दोन पार्ट मी कट करून घेतलेले आहेत. त्या जोडीला ही प्लास्टिकची गोण्यासुद्धा कट करून घेतलेल्या आहेत. इकडे बघा, हे मेन ब्लाऊज पीस साडीचं पीस आहे, असं घेतलेलं आहे. चैन इकडे आपण लावणार आहे वरच्या साईडला. पुन्हा हे प्लेन घेतलेलं आहे बेल्टसाठी आणि इकडे प्लास्टिकचे हे सुद्धा मी बेल्टसाठी घेतलेले आहे. गोणीचे तुकडे सपोर्टसाठी मजबूत होतात त्यासाठी. आणि इकडे ह्या प्लास्टिकचे दोन तुकडे, प्लास्टिकचे कोणीचे दोन तुकडे, त्याचं मेजरिंग तुम्हाला पुढे मी सांगतेच. आणि इकडे त्याच्या जोडीला अस्तरसुद्धा त्याच मापाचं एक्स्ट्रा थोडं थोडं घेतलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला जर माझे आवडत असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंटसुद्धा करा. असंच माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा. चला आता आपण काय करणार आहे, इकडे ना हे प्लॅस्टिकची गोणी आहे ना, त्याला एक साईडला आपल्याला इथे थोडंसं होल पडलेलं आहे, तर आपण असं चेंज करू ते. असं एकच पहिलं घेते. माझी ते स्केच पेन होते की दादा बाबा, स्केच पेन होते की इथं?
फायनली आपली बॅग पर्स आहे ना, बॅग रेडी झालेली आहे, बघू शकता. आणि माझ्याकडे एक व्हिडिओ स्किप झाला, मी हे या साईडला शिलाई मारलेली, तो स्किप झाला. तर तुम्हाला मी त्याचं सांगते. नेहमीप्रमाणे आपण असं उलटा जसं आहे तसं ठेवलं, कडेकडेने शिलाई दिली, थोडं थोडं कट केलं आणि बाकी नंतर मी इकडे पायपिंग लावून घेतलेलं आहे. पायपिंगचा व्हिडिओ तुमच्यासमोर आलेलाच आहे. तर चला आता आपण हे काही करू, ओपन करू. इकडे मला मॅचिंग असती ना चैन तर खूप छान झालं असतं, पण माझ्याकडे मॅचिंगची नव्हती चैन. इकडे मी असे बेल्ट लावलेले आहेत बघा, थोडेसे वाकडे बसले जे खूप, म्हणजे मी ह्याची जाड ह्याचा बेल्ट असतो ना ह्याचाच लावला, त्याच्यामुळे खूप जाड झालं हे ऑलरेडी. त्या डबलच असं हे असं डबल फोल्ड करून मी हे आहे ना हे असं शिलाई मारून त्याच्यावरती खूप जाड झालं आहे. इकडे पण लावलेलं आहे बघा, इकडंचं काय माहिती, हां हे पण थोडंसं वाकडंच बसलेलं आहे, म्हणजे शिलाईमध्ये चेनमध्ये बसलेलं नाही. खूप छान आणि मस्त झाले बघा, कलर खूप छान आहे याचा, मस्त गोल आकारामध्ये. चौकोनी जरी ठेवली तरी चालून जाईल, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण दिसायला छान दिसते गोल आकारामध्ये, थोडीशी वेगळी हटके. इकडे तुम्ही बेल्टसुद्धा लावू शकता.
हे आहेत ना, हे व्यवस्थित काढते. शिलाई मारताना आपल्याकडून तसं थोडंसं खालीवर झालेलं असतं. अशा पद्धतीने लाईट का कर, लाईट चालू कर ना. आपली पर्स बॅग रेडी झालेली आहे. इकडे तुम्ही आतल्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला कप्पा लावला तरीसुद्धा छान होतं. चेन लावून मी लावलेलं नाही, तुम्हाला हवं असेल तुम्ही लावू शकता. मला अशीच हवी होती सिंपल अशी, म्हणून मी अशीच ठेवलेली आहे. म्हणजे ही माझ्यासाठी नाही आहे, मला ऑर्डर आलेली होती त्याची आहे ही छोटीशी. आणि मी त्यांना सजेस्ट केलेलं चौकोनी करा, त्यांनी सांगितलं का नाही मला गोल आकारामध्ये. आणि हे त्यांनी सांगितलेलं होतं, मी लावलेलं आहे. आता त्यांना नाही आवडलं तर ते काढावं लागेल परत पुन्हा मला. इकडे त्यांनी हे पण नव्हतं सांगितलं, मी माझ्या मनाने लावलेलं आहे, चेन वगैरे नाही लावली. अशा पद्धतीने कप्पा आपला एक रेडी झालेला आहे. इकडे काय पण आपण छोटं मोठं ठेवू शकतो असं. इकडे चेन लावली सुद्धा तरी होऊन जाईल, छान होईल असं. तर मी लावलेली नाही आहे, हवं असेल तुम्ही लावू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपली ही बॅग रेडी झालेली आहे. ह्याचे मी दीडशे रुपये, म्हणजे एक ताई आहे ती माझं सगळं आहे, चैन कापड वगैरे, तर त्याचे मी दीडशे रुपये घेणार आहे याचे. तर ताई सांगत होती मला शंभर रुपये, पण मी म्हणलं की म्हणजे एकशे वीसपर्यंत वगैरे मी घेईल. दीडशे तिला स सांगितलेले आहेत मी, शं एकशे वीसपर्यंत मी घेईल. बघा झटपट आणि एकदम मस्त अशी एकशे वीस रुपये, किती पं वीस पंचवीस मिनटं पण नाही लागले हे शिवायला, एकदम झटपट वीस मिनटामध्ये झालेले आहे ही शिवून. ही अगदी कट करून घेतलं आणि झटपट शिलाई मारून घेतल्या. छान अशी आपली ही बॅग रेडी झालेली आहे. इकडे हे हवं असेल त्यांना तर ठेवतील, त्यांनी जर बोलले काढा तर मी काढून टाकेल. हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर झालेले आहे. आणि इकडे पायपिंग केल्यामुळे आतनं फिनिशिंग वगैरे खूप छान आलेलं आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. म्हणजे पायपिंग केल्याने धागे वगैरे निघत नाही, काय नाही, एकदम छान असे हो राहतात, दिसते म्हणजे असं दिसायला पण आणि टिकायला पण खूप दिवस टिकते. लॉक वगैरे व्यवस्थित डबल डबल शिलाई मारून केलेले आहेत. एकदम बारीक ताई असल्यास त्याचं म्हणजे ताई एखादी छोटी असेल बारीक, तिचं ब्लाऊज खूप सु खूप सुरू म्हणजे खूप सारं शिल्लक राहते, त्याच्यापासून सुद्धा हे असं तुम्ही शिवू शकता. साडी, ब्लाऊज पीस, अजून काय आपल्याकडे असते. आता आजकाल कट पीस वगैरे पण आरामात कुठे पण मिळून जातात, किंवा खण कपड्यात खणचा सुद्धा खूप सुंदर ही पर्स किंवा बॅग होऊ शकते. तर इकडे मी माझ्याकडे प्लेन होतं, ते प्लेन त्यांच्या होतं तेच घेतलेलं आहे. तर खूप छान आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे. चला पुन्हा आपण अशा एका छानशा व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत असंच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला माझी पद्धत आवडत असेल सांगण्याची तर नक्कीच माझ्या चॅनलशी कनेक्ट राहावा. असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला पुन्हा आपण एकदा भेटू, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. जय बाळूमामा.